हा, जम जम्मूला आपण आहात का? तुम्ही आता कुठं आहात? बरं, तुम्ही एकदम अ, तिथे सुरक्षित आहात ना? हां हां. आणि अ, तुम्ही इकडे कोणाशी संपर्क साधताय? तुम्ही कुठच्या टूरमधनं गेला होता? तुम हां. बरं, तुम्ही किती लोक आहात? मग वीस जण पूर्ण सुरक्षित आहात ना? हां, मग ती यादी मला जरा व्हॉट्सअपवर पाठवाल का वीस जणांची? आणि मग तुमचं आता येण्याचं प्लॅनिंग कसं आहे? हां. मग तुम्ही तिथून ति- नाही, तिथून कुठं निघणार तुम्ही? हां. बरं, मग तिथे आता काही अडचण नाही ना तुम्हाला? हां, तिथे नाही ना? ठीक आहे. काय असेल ते आता साहेबांनी ज्या फोन केला त्यांना काय असेल ते अर्जंट कॉन्टॅक्ट करा. हां, ओके, thank you. ते वीस लोक आहेत आणि ते अतिशय सुरक्षित आहेत.
आणि आपल्या इथे चार जण आहेत त्यांच्या फॅमिलीतले.
हा. वेल.